नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. बैलगाडा शर्यत सुरू झाल्याच्या नंतर मावळ तालुक्यातील नानोली घाटामध्ये पंच्याहत्तर वर्षीय मधुकर नाना पाचपुते यांनी केलेली घोडसवारी सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाली. त्यानंतर खेड तालुक्यातील दावडीच्या घाटामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलेला शब्द पाळत घाटात घोडी धरली. हा देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. आणि आता जुन्नर तालुक्यातील उंचखडक राजुरीच्या घाटामध्ये दीक्षा पारवे या मुलीने बैल जोडत असतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. याची पहिली बातमी आपला आवाजने केली आणि त्यानंतर आपला आवाजचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी स्वतः दीक्षाच्या घरी जाऊन हा Ground Report केलाय. पाहूया. शर्यतींच्या घाटात गाड्याला बैलजोडी जुंपताना भल्या भल्यांची तारांबळ उडते. महिला तर या घाटाच्या आसपास देखील फिरकत नाही. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील धालेवाडी या गावातील दहावीत शिकणारी दीक्षा पारवे ही रणरागिणी मात्र याला अपवाद ठरली आहे. तिने घाटामध्ये थेट बैल जुंपण्याचं धाडस केलंय. उंच खडक घाटामध्ये बैलाने उसळी मारल्यावर त्याला काबूत करून गाड्याला जुंपणाऱ्या दीक्षाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय.
खरं तर पारवे कुटुंबामध्ये कुस्तीची आवड होती आणि ह्या कुटुंबामध्ये मर्दानी खेळ कुस्ती यामध्ये पारवे कुटुंबियांची आवड होती. त्याच्यानंतर त्यांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला आणि या कुटुंबातील विकास पारवे आणि कैलास पारवे यांच्या कुटुंबामध्ये एकूण सात मुली जन्माला आल्या आणि त्यातील तीन मुलींना बैलगाड्याचा नाद लागला, प्रियंका, दिव्या आणि दीक्षा. परवाच उंच खडकच्या यात्रेमध्ये दीक्षाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर सर्वच मीडियाने ति- तिच्याकडं आले आणि तिच्या मुलाखती सुरू झाल्या. या तालुक्यातील सगळ्याच नेत्यांनी तिचा सत्कार केला आणि तिच्या तिला फोनवर तिच्या शुभेच्छा दिल्या. दीक्षा, काय सांगशील तू, ज्यावेळी तो तुझा जो विजय आहे त्यांनी उसळी मारली त्यावेळी तुझ्या भावना काय होत्या?
ज्यांनी तेव्हा त्यांनी उसळी मारली भर घाटात आणि मी ते दाबून धरले, बैलाला दाबून धरलं, कारण त्याला सांगितलं होतं का मी विजया शांत बस, तवा तो शांत झाला आणि मागं लोटलं त्याला आणि मग तो शांतच झाला. आणि तेव्हापासून मग मला त्या घाटात दीक्षा पारवे गाडा मालक नावाने ओळखायला लागली सगळी.
दीक्षा, तुझं ध्येय काय?
माझं ध्येय एकच आहे, मोठेपणी बैलगाडा मालकीन मालिक मालकीन म्हणून प्रसिद्ध व्हायचे, बाकी काहीच.
विजा नावाच्या या बैलाला दीक्षाची भाषा कळते. दीक्षाने विजाला आवाज दिला की तो लगेच जवळ येतो. शर्यतीला जायचंय का असं विचारताच तो मान डोलावत होकारही देतो. दहावीच्या परीक्षेचा अभ्यासही विजाच्या साक्षीनेच करते. विजासोबतचा तिचा हा लळा पाहून दीक्षाची आई सुद्धा अचंबित होते.
म्हणजे त्यावेळेला तुम्ही शाळेतच म्हणजे करिअर करावं, शाळेत हे मुलांचं काम आहे, हे मुलींनी करू नये असं त्यावेळेस मला वाटायचं.
म्हणजे पण आत्ता ती आत्ता एवढ्यात ती एवढी फेमस झाली का मग इतका अभिमान वाटतो का मी खरंच तिची आई आहे याचा अभिमान मला खूप वाटतो. मी त्यावेळेस तिला असं म्हणजे बोलायचं का तू त्या बैलांचं म्हणजे नाद करू नको, तो काही मुलींचा विषय नाही आहे, हा मुलांनी किंवा पुरुषांचाच हे, काही महिला तिथं घाटामध्ये नसतात. पण त्यावेळेस तिला बोललो, पण तिने तो नाद सोडला नाही. तो आतापर्यंत तिने तो बैलांचा नाद करत आली आणि आता डायरेक्ट याच्यावर व्हायरल झाली, त्यामुळं खूप अभिमान वाटतो त्याचा. मनात एकदम म्हणजे हे आलं का आ, आपला मुलगा न मुला मुलगा माझा लहान आहे, मुली मोठ्या आहेत, पण मु मुलीने ते करून दाखवलं, एका मुलीने ते करून दाखवलं, त्याचा अभिमान जास्त वाटला मला. धडकी भरली ना, तो जो आज पुरुषांना तो बैल आवरत नाही तो आज त्या मुलीने आवरून दाखवला.
दीक्षाचा विजा बैल तर प्रियांका आणि दिव्या या तिच्या दोन भगिनींचा बुलेट नावाचा काळा बैल सांभाळण्याची जबाबदारी या तिघींवर आहे. शिक्षण करत करत त्याही बैलजोडी सांभाळण्याची जबाबदारी सक्षमपणे पेलतायत.
आपल्या समेत धालेवाडीचे सरपंच आहेत, ते या कुटुंबासोबत नेहमीच असतात. काय सांगाल सरपंच तुम्ही?
खरं तर परवा दिवशी जुन्नर तालुक्यामध्ये उंच खडक या ठिकाणी बैलगाडा शर्यत झाली आणि त्या शर्यतीमध्ये आमच्या गावची कन्या, खरं तर माझे जीवलग मित्र विकास पारवे यांची कन्या दीक्षा पारवे हिने जो बैल जुंपला, ज्या बैलांची उडी मारली आणि त्याला थोपवून तिला यश आलं, त्या यशाचं खरं तिचं कौतुक अख्ख्या महाराष्ट्रभर होते. खरं तर सर्व मीडियांनी आणि आमच्या विभागाचे माजी खासदार शिवदास आढळराव पाटील यांचाही फोन आला, विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे यांचाही फोन आला. त्याचबरोबर या घाटामध्ये आशाताई बुचके यांनी येऊन तिला शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक यांच्यामुळं मी सरपंच आहे ते सत्यशीलदादा शेरकर यांनीही तिला शुभेच्छा दिल्यात, अतुलजी बेनके यांनीही शुभेच्छा दिल्यात. एवढा मोठा तिचा जो आज गौरव होतोय, या गौरवामध्ये खरं तर मला अभिमान आहे की माझी मी ज्या गावचा सरपंच आहे त्या गावचंही नाव तिने मोठं केलं आहे. खरं तर शिवजन्मभूमीतली कन्या शिवाजी महाराजांना ज्या जिजाऊंनी घडवलं तसं जिला घडवणार तिची आई या ठिकाणी आहे, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. खरं तर असं मुलींनी पुढे येऊन काहीतरी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काहीतरी केलं पाहिजे. आणि खरं तर मला अभिमान आहे तिन्ही मुलींचा का ज्या कुस्तीमध्ये पण एक्सपर्ट आहेत. मग नारायणगाव या ठिकाणी कुस्तीमध्ये त्यांचा जो त्यांनी जो बक्षीस मिळवले आहेत, त्यांच्या घरामध्ये जर गेलं ना तर प्रसन्न वाटतं की अतिशय भरपूर बक्षीस या मुलींनी मिळवून दिलेली आहेत. त्यामुळे मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने यांचं मनापासून आभार मानतो. आणि ज्या ज्या मीडियावाल्यांनी म्हणजे त्यामध्ये आपलाआवाज यांनी खरं तर सर्वात पहिली बातमी आपल्या आवाजने केली, मी आपलं मनापासून आभार मानतो. पण आमच्या गावची कन्या होती आणि तुम्ही पहिल्यांदा आपल्या आवाजने जो खरं खरं नाव जे व्हायरल केलं, त्यामुळे आज सगळे जे झी टी व्हीवाले असतील, I B N लोकमतवाले असतील, नाईन टी व्ही नाईनवाले असतील, या सर्वांनी आमच्या कन्येला डोक्यावर घेतले, त्याबद्दल आपला सर्वांचा मनापासून आभार मानतो.
जशी दि दीक्षा विजयाला काबू करते तशीच तिची बहीण दिव्या ही ह्या बुलेटला काबू करते. काय सांगशील तू?
मी माझ्या बहिणीचा जो काल व्हिडिओ व्हायरल झाला त्याबद्दल मला तिचा खूपच अभिमान वाटतो. फक्त तिचाच व्हिडिओ व्हायरल झाला, पण आमच्या आधीची बैल होती तेव्हा छकडी छकडीच्या स्पर्धा व्हायच्या, तेव्हा आम्ही छकडी छकडीमध्ये बैल जुंपायला ना आम्ही दोघे असायचो, प्रियांका आणि मी. तेव्हा ती छोटी होती तेव्हा तिला आम्ही नेत पण नसायचो. तिला म्हणायचो तू या क्षेत्रात पडू नको, आम्हीच या क्षेत्रात जाणार आहे. पण तिने आमच्या मागून येऊन <laughs> भरारी घेतली आणि ती कालच्या भरघाटात बैल जुंपून व्हायरल झाली त्या व्हिडिओमध्ये.
तुर्ता फक्त डोंबेवाडीचीच आहे. जसे दीक्षा पारवे नाव व्हायरल झाले तशी आमची अपेक्षा आहे का आमचं पण व्हिडिओ व्हायरल होईलच अशी आमची इच्छा आहे.
तिने विजय जोडला तर तुम्ही कुठला?
आमची तिन्ही विजा जोडला जोडला तर आम्ही आमचा बुलेट जोडणार आहे. आमच्या घरात सगळ्या स्त्रिया झाल्या, सात स्त्रिया झाल्या आणि आम्ही शिवजन्मभूमीतले आहोत. आम्हाला गर्व आहे की आम्ही शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतले आहोत. आणि सात स्त्रिया झाल्यामुळे एक पण आमच्या आम्हाला असा भाऊ नव्हता आणि आमच्या पप्पांना असं वाटायचं मुली आहेत त्या काही करू शकतात, पण मग आमच्या पप्पांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं आणि आज दोन दिवसापासून जो व्हिडिओ व्हायरल होतोय दीक्षा पारवे यांचा, मी तिची मोठी बहीण आहे, ती माझी छोटी बहीण आहे. तिने जो व्हिडिओ म्हणजे तिचा व्हिडिओ व्हायरल झाला उंच खडक या ठिकाणी तिने भरघाटात बैल झुपला. तिच्या आधी आम्ही ही ही माझी बहीण आहे ती आणि मी आधी ब बैलगाडा शर्यत म्हणजे झुंपत होतो, पण परंतु आमचे व्हिडिओ व्हायरल नाही झाले <laughs> आणि आमचे व्हिडिओ व्हायरल नाही झाले. ही म्हणजे व्हायरल झाली सगळ्यात जास्त, म्हणजे महाराष्ट्रात दिसून आली. आमच्या कुटुंबाचा भाग हा एक बैल आहे. जसे कुटुंबाचे कुटुंबात जेवढे लोकसंख्या आहे, आमच्या कुटुंबात पंधराची लोकसंख्या आहे, पण आम्ही असं वाटून देत नाही का आमच्या कुटुंबात एवढेच जण आहे. मुख्य प्राणींना आम्ही ना कुटुंबाप्रमाणे जीव लावतो. आमच्या मागे पण सगळ्या मुली ह्या बैलगाडा शर्यतीत करिअर करतील मला असं वाटतं. आमच्या बाबांना पहिल्यापासून नाद, त्यांच्या त्यांना त्यांच्या आम त्यांच्या मुलांना वडिलांना म्हणजे आमच्या वडिलांना नाद लागला आणि त्यांनी आम्हाला हा नाद लावला. आम्हाला ह्या बैलगाडा शर्यतीमध्ये खूप इंटरेस्ट आहे. पुढे चालू ठेवणार कायम, हा कायमस्वरूपी चालू. आम्ही गेल्यानंतर आमच्या पाठीमागे पण ज्या मुली आहेत त्या हा नाद चालू ठेवतील.
सोशल मीडियावरती दीक्षा कमालीची फेमस झाली आहे, म्हणूनच आज पंचक्रोशीतील मंडळी कौतुकाची थाप टाकायला तिच्या घरी पोहोचतायत.
हे आमच्याच गावातले कैलासदादा आणि विकासदादा यांची ती कन्या आहे आणि बैलगाड्या शर्यतीची परंपरा जुन्नर तालुक्यामध्ये खूप पूर्वीपासून आहे. एक पिढी आता आमची गेली, त्याच्यानंतर आमच्यासारखी जी पिढी आता काम करते, माझ्याबरोबर अत्यंत हे नवीन तरुण पिढी, प्रत्येक गावात असे काही ठराविक घरं आहेत की ज्याच्यामध्ये लहान लहान लेकरं बैलं सांभाळतात, त्यांच्या खाण्यापासून त्यांचं सगळं सांभाळ करण्यापासून त्यांची इतकी आपुलकी बांधली गेलेली आहेत.
त्याचं प्रत्यय या परवाच्या बैलगाड्या घाटात दिसला. आणि तो बैल किती जरी उसळला तर ते आमच्या या लहान कन्याचा मात्र त्याने ऐकलं आणि तिने तेवढ्याच ताकदीने धरला, याचा अभिमान मला वाटला आणि म्हणून शाबासकीची थाप द्यायला मी इथं आलेलो आहे. अशा ह्या कन्येकडून मला खरं तर सरकार आणि जे प्राणीप्रेमी आहेत, जे बैलगाड्या शर्यतीच्या विरोधात कायम जातात, हे एक उत्तम उदाहरण आहे. किती जिव्हाळा आमच्या कुटुंबातल्या प्रत्येक नागरिकाचा आणि त्या लेकराचा या मुक्या प्राण्यांप्रती आहे आणि ती जपणूक करण्याचे काम या बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून होते. बैलगाड्या शर्यत सुरू झाली, त्याच्यानंतर प्रत्येक बैलगाड्याच्या यात्रेमध्ये जवळपास एक कोटीचा टर्नओव्हर अशा प्रकारचे उलाढाल आहेत. याच्यात नुकसान कोणाचं नाही. हां, महिला कुठल्याच क्षेत्रात आता कमी नाही अशा प्रकारचं चित्र हे दिसलंय आता आणि म्हणून ती आमची लाडकी कन्या आज आता पुढे येत आहेत, याचा निश्चित प्रकारे अभिमान आणि आनंद आहेत. आणि ह्या बैलगाड्या शर्यतीमध्ये पुढच्या पिढीमध्ये मुलांबरोबर मुली तेवढ्या सहभागी होतील याच्या मात्र याच्या बाबतीत काही शंका राहिली नाही.
दीक्षा आणि तिच्या बहिणींप्रमाणे प्रत्येक महिलेने ठरवलं तर त्या धाडसी क्षेत्रातही ठसा उमटवू शकतात. आपण आतापर्यंत घाटातील बैलगाडा शर्यतीत गाडा मालकच पाहिले, पण भविष्यात दीक्षाला नामांकित गाडा मालकीन होऊन स्वतःचे आणि पारवे कुटुंबाचे नाव कमवायचे आहे आणि तिची वाटचाल तशीच सुरू आहे. कारण ती बैलाची जुंपणी तर करतेच, पण लक्ष्मी घोडीवरती स्वार होऊन घाटात सुसाट घोडसवारी करते. तिच्या बोलण्यातूनच जाणवते तिचे शेतकऱ्यांचा आवडता खेळ बैलगाड्यावर किती निस्सीम प्रेम आहे. तिला भविष्यात बैलगाडा मालकीन होण्यासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्ककडून मनापासून शुभेच्छा.